आज माळशिरस तालुका अनुसूचित जाती हक्क संरक्षण कृती समिती यांच्या वतीनं अकलूज या ठिकाणी सर्व SC समाजातील सर्व पक्ष संघटना विविध जातीचा या ठिकाणी विचार परिवर्तन मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. या मेळाव्यासाठी सर्व SC जातीतील प्रमुख पक्षाचे पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहिले. या ठिकाणी सर्वांमध्ये एक ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. तो ठराव असा की जो पक्ष, जो संघटना येणाऱ्या विधानसभेमध्ये बोगस जातीचे दाखले काढून जे उमेदवारी दाखल करतील आणि ज्यांना उमेदवारी देतील त्यांना त्या पक्षाला या ठिकाणी बहिष्कृत करून त्या पक्षाचा जातीवादी म्हणून या ठिकाणी उल्लेख केला जाईल आणि कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार देऊन प्रस्थापितांना या ठिकाणी डावलण्याची भूमिका घेण्यात येईल असा या ठिकाणी ठराव मांडण्यात आला. जय भीम, जय भारत.
अकलूज या ठिकाणी माळशिरस तालुका कृती समितीच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीच्या निमित्तानं पुढील दिशा काय करायची असं या बैठकीमध्ये या ठिकाणी ठरण्यात आलेलं आहे. इथून पुढली जी भूमिका असेल की येणाऱ्या आठवड्यामध्ये आमच्या कृती समितीच्या प्रमुख मान्यवरांच्या या ठिकाणी बैठक होईल आणि ह्या बैठकीच्या अनुषंगाने पुढील जी दिशा काय ठरवायची आहे ती येणाऱ्या काळामध्ये एक जवळपास ह्या माळशिरस तालुक्यातल्या 20 ते 30 हजार लोकांचा एक मोठा असा महामेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय आणि या महामेळाव्याच्या निमित्तानं या कृती समितीचा कोण आमदारकीचा उमेदवार असेल तो या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
समितीच्या बैठकीमध्ये असा ठराव करण्यात आला आहे की सर्वांच्या मते SC कॅटेगरीतील ओरिजिनल उमेदवार हा नेमण्यात येणार आहे. तसेच येत्या काही दिवसामध्ये 20 ते 25 हजार लोकांचा भव्य असा SCचा मेळावा होणार आहे असे कृती समितीत आता ठरलेलं आहे.
नाही तर समग्र महाराष्ट्रामध्ये खऱ्या SC आणि STच्या उमेदवारांना डावलून बोगस उमेदवार देण्याची परंपरा प्रस्थापित पक्षाने सुरू केलेली आहे. आणि याच भूमिकेतून फलटण असेल, माळशिरस असेल, मोहोळ असेल, आणखीन महाराष्ट्रामध्ये आणखीन ज्या आरक्षित जागा असतील या जागेवर अशा पद्धतीने खेळ चाललेले आहे. हे थांबवणं फार गरजेचं आहे. ही भूमिका घेऊन माळशिरस तालुक्यातील समग्र SC मधील 59 जाती एकत्रित येऊन या जाती समूहाने असा ठराव केलेला आहे की या पुढच्या काळामध्ये प्रस्थापित पक्षाने बोगस आणि संशयातीत असलेल्या कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी देऊ नये आणि अशी उमेदवारी जर त्यांनी दिली आणि लादण्याचा प्रयत्न केला तर त्या पक्षांना इथला मागासवर्गीय समाज हा मागासवर्गीय विरोधी समजून या पक्षाच्या विरोधामध्ये मतदान करण्याचं आवाहन समग्र महाराष्ट्रामधील मागासवर्गीय समाजाला करेल. आणि ही मुवमेंट फक्त माळशिरस तालुक्यापुरती सीमित न राहता भविष्य काळामध्ये सुद्धा त्या पक्षांच्या विरोधामध्ये आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू आणि लवकरच या संबंधानं व्यापक अशी भूमिका घेण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कारण हे जे ही फक्त राजकीय आरक्षणाची लढाई नाहीये, तर या बनावट जात दाखल्याच्या माध्यमातून आमच्या शैक्षणिक अशा नोकरी असतील, शैक्षणिक जागा असतील, कोटेशन असतील, अशा कोट्यातून सुद्धा हे उमेदवार जाण्याचा, या खोट्या बनावट जातीच्या लोकांचा जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे आणि याच्यामुळे हे आरक्षण, समग्र आरक्षण धोक्यात येण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही या प्रस्तावित पक्षांना हा इशारा निर्माणीचा देतो आहे की झाले तेवढे खेळ भरपूर झाले, तुमचे खेळ तुमच्याजवळ ठेवा, तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवा, तुमच्या गरजा तुमच्याजवळ ठेवा, पण तुम्ही जर मागासवर्गीयांच्या हक्काला आणि हिताला जर बाधा पोहोचवणार असाल तर तुमच्या आता याच्या पुढच्या काळात गैर केली जाणार नाही, हे आम्ही आता छाती ठोकपणे त्यांना सांगत आहोत.
आजच्या बैठकीला माळशिरस तालुक्यातील SC कॅटेगरीतील सर्व समाज बांधव व कार्यकर्ते यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या बैठकीला मिळालेला आहे. सर्वांनी एक मतानं या ठिकाणी ठराव पास केलेला आहे की SC कॅटेगरीतला आणि भूमिहीन भूमिपुत्र या माळशिरस तालुक्याचाच आमदार व्हावा असा ठराव करण्यात आला.
ज्या वेळेला ओपन मतदारसंघ होता त्यावेळेला इथल्या बारा मांगांनी वरला चांबारा या पोरांनी आम्हाला आमदार करा म्हणून कधी आग्रह धरला नाही. पण बाबासाहेबांच्या संविधानामुळं आणि आपल्या बाबासाहेबांच्या पुण्यामुळं हा तालुका राखीव झाला. इथल्या बौद्धाच्या मांगाच्या होरला चांबाराच्या ढोराच्या पोराला आमदारकीचं स्वप्न पडलं. तालुक्याला वाटलं की ह्या दलित समाजाचा एखादा पोरग या ठिकाणी आमदार. आता सुद्धा जर आपण शांत राहिलो तर ह्या वर्षी सुद्धा बौद्ध मातंग होलार चांबार ढोर खाटी कुणीही आमदार होणार. आणि ह्या सगळ्या जाती राजकारणात नष्ट होते, नष्ट होण्याच्या मार्गावर. राज्यावर, जिल्ह्यावर, पश्चिम महाराष्ट्रावर भली भली समाजाची नेते मंडळी या ठिकाणी काम करतात. भल्या भल्याला उभं जाळायची या ठिकाणी ताकद आहे. पण कुठल्याही चळवळीनं, कुठल्याही पक्षानं, कुठल्याही नेत्यानं तू उपरा आहे, तू या तालुक्यातला नाही, स्थानिक भूमिपुत्राला आमदार कर म्हणून पुन्हा आपण या ठिकाणी निर्णायक लढाई लढलेली नाही.
आता आपल्याला इथला मातंगाचा होऊ द्या, बौद्धाचा होऊ द्या, होलार, चांभार, ढोर, काठी कुणी होऊ द्या, पण इथला स्थानिक भूमिपुत्र, इथला स्थानिक ओरिजिनल दलित समाजाचं पोरग माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून ही मिटिंग या ठिकाणी आयोजित केलेली. या मीटिंगमध्ये रिपब्लिकन पक्ष आहे, या मीटिंगमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट आहे, या मीटिंगमध्ये काँग्रेस आहे, या मीटिंगमध्ये भाजप आहे, या मीटिंगमध्ये शिवसेना आहे, या मीटिंगमध्ये वंचित आघाडी, आंबेडकर चळवळी, जेवढे पक्ष आता अस्तित्वात आहेत त्या सगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्याला घरी जाऊन निवेदन देऊन आपण सांगितलं, कुणीही आमदार होऊ द्या, कुठल्याही जातीचा होऊ द्या, कुठल्याही पक्षाचा होऊ द्या, पण स्थानिक या तालुक्यात राहणारा, या तालुक्यातला ओरिजिनल दलित समाजाचा स्थानिक भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी चर्चा करून निर्णय घ्यायचा. काय करायचं त्या संदर्भात कृती करण्याची सुद्धा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. मग तुम्हाला कृती समिती नेमायची का, सगळ्यांनी करायचं का? आता सांगितलं काय लोकांनी, कुठल्याही पक्षाने म्हणजे बाकीच्या पक्षानं उमेदवार देऊ नये असं आपलं म्हणणं नाही, किंवा या मीटिंगमध्ये आपण आमदारकीचा उमेदवार ठरवून जाहीर करावं अशासाठी या ठिकाणी मीटिंग. सगळ्या प्रस्थापित पक्षाला सुद्धा या ठिकाणी आपण आवाहन केलेलं आहे ह्याच्यामधून की ओरिजिनल दलित समाजाचा या तालुक्यातला पोरगा आमदार म्हणून आपण या ठिकाणी निर्णायकपणे भूमिका मांडायची. मुद्द्यावर बोला, करेक्ट बोला आणि काय करावं लागेल ह्या संदर्भामध्ये ती सांगा. आपण सगळ्या समाजाने, सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन बरोबर राहून ही अंतिम आरपारची लढाई लढून ह्या तालुक्यातला दलिताचं पोरग आपल्याला आमदार करायचंय, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मी विनंती करणार आहे पुन्हा पुन्हा मातंग समाजाला, बौद्ध भोला समाजाला, इतर समाजाच्या आलेल्या की त्या समाजातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढे यावं, आपली भूमिका मांडावी आणि ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. जय भीम.